दोड्डानवर आणि कंपनी रुपयाची माती विकून 100 रुपये कमवून साखर कारखान्यामध्ये आलेले दोड्डानवर आणि कंपनी. ते दोड्डानवर असलं तरी मी गड्ड्यानवर आहे, गड्ड्याला हात घालतो. कांबारे साहेब, प्रांताधिकाऱ्यांना मी सांगतो, नाहीतर मला खाली येऊन या ठिकाणी आत घुसावं लागेल. 50-50 वेळा मी जेलमध्ये जाऊन आलेला कार्यकर्ता आहे. तुम्ही कुठेतरी असं हे काय गारुड्याचा खेळ नाही आहे. तुम्ही आमचे सेवक आहात, सेवकाप्रमाणे वागा. काय इथं तुमचं हे सगळं प्रांत ऑफिस आम्ही नवीन बघायला लागलो. शिंदकर साहेब या म्हणा होता ना, काय थांबा, कुणाला सांगायला तुम्ही, कुणाला सांगायला? एवढी नैतिक हिंमत आहे तुमच्यात? अहो शिंदकर, माझ्याशी बोला. एवढी नैतिक हिंमत आहे तुमच्यात? माझ्याशी बोला. मग काय सांगायला लागलाय? कोणाशी बोलायला तुम्ही? वोट काय करा, वोट काय करा. या 5 साखर कारखान्याकडून प्रामुख्यानं 4 साखर कारखान्याकडून जे FRP मधली रक्कम येणं आहे ती मिळावी. त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 9 तास राष्ट्रीय महामार्ग आपण रोखून 3000 रुपयाच्या वरती दिलेल्या शेतकऱ्यांना कारखानदारांनी 50 रुपये द्यायचं, 3000च्या आतमध्ये दिलेल्या कारखानदारांनी 100 रुपये द्यायचं असा मसुदा ठरला होता. कांबारे साहेब, प्रांताधिकाऱ्यांना मी सांगतो, नाहीतर मला खाली येऊन या ठिकाणी आत घुसावं लागेल. 50-50 वेळा मी जेलमध्ये जाऊन आलेला कार्यकर्ता आहे. तुम्ही कुठेतरी असं हे काय गारुड्याचा खेळ नाही आहे. तुम्ही आमचे सेवक आहात, सेवकाप्रमाणे वागा. सगळ्या 1200 भानगडी मला माहित आहेत. दोन म्हणतात तर यात जे कोण आले असतील ते सगळे
घाबरायला काय हो यायला बाहेर?
माझ्यावर आले का तुम्हाला सगळ्यांना?
काय त्यांना अडचण तरी काय विचारा. काय काय बाहेर आला? एवढं कोटी पैसे खाते हात आणि बाहेर आला काय वाला त्यांना काय लाजायला ताई?
काय येतं तुमचं हे सगळं प्रांत ऑफिस आम्ही नवीन बघायला लागलो. शिंदकर साहेब या म्हणा होता ना, काय थांबा, कुणाला सांगायला तुम्ही, कुणाला सांगायला? एवढी नैतिक हिंमत आहे तुमच्यात? अहो शिंदकर माझ्याशी बोला, एवढी नैतिक हिंमत आहे तुमच्यात? माझ्याशी बोला, मग काय सांगायला लागला? कोणाशी बोलायला तुम्ही? बोट खेळ करा, बोट खेळ करा, बोट खेळ करा, बोट केले. ए खाकेवाले, नैतिकता तुमच्यात तेवढी नाही आहे आणि या प्रांताधिकाऱ्यांच्यात पण नाही आहे. इथं हा बोलवा त्यांना, बोलवा. माझ्या वाटायला काय कोणाला सांगायला तुम्ही? अरे मग शिंदकर साहेब, तुमच्या IPS अधिकाऱ्यांच्या मध्ये सुद्धा नैतिकता राहिलेली नाही. तुम्ही कोण माझ्याशी बोलताय? थांबा जर, शांत राहा. दोड्डानवर आणि कंपनी रुपयाची माती विकून 100 रुपये कमवून साखर कारखान्यामध्ये आलेले दोड्डानवर आणि कंपनी. ते दोड्डानवर असलं तरी मी गड्ड्यानवर आहे, गड्ड्याला हात घालतो. तिसरे 72 आजरा तालुका सहकारी साखर कारखाना. कोण आलाय? कोण तुम्ही? नाव काय? शेती अधिकारी. शेती अधिकारी नाव काय? विक्रम सिंह देसाई, शेती अधिकारी. सर स्वागत. त्यांना वाटत नाही अजून इथं कोणीतरी जबाबदार माणूस यायचं. आता या तालुक्यातल्या भूमिपुत्रांचा साखर कारखाना आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि आम्ही सुद्धा जगदीश दादा भाषण करून त्यांना निवडून आणलेले आमचे संचालक मंडळ. कोण आलाय? एमडी साहेब. ठीक आहे. फरकाची रक्कम 50 रुपयासाठी दौलत अथर्व. कोण आलाय? युवराज पाटील साहेब पुढे या. काय तुम्ही तिथं? काय तिथं एमडी आहे का काय मला माहित नाही. शेती अधिकारी प्रांत साहेब आणि शंकर साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचा रोल याच्यामध्ये महत्वाचा आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने, की आम्ही या ठिकाणी आलोय ते केंद्र शासनाने शुगर केन कंट्रोल ऍक्ट 1966 नुसार भारतीय राज्य घटनेचे शिल्पकारांचा या ठिकाणी अर्धपुतळा आहे. 14 एप्रिलला त्या ठिकाणी त्यांना तुम्ही वंदन करता. त्या कायद्यानुसार आमचं रक्कम येणं आहे.
या बाजूला महात्मा गांधींचा पुतळा आहे. या महात्मा गांधींनी संपूर्ण जगाला दाखवून दिलं की सविनय मार्गाने, शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने जगातली कुठलीही शक्ती तुम्ही गुडघ्याला टेकू शकता. अशा त्या गांधीजींना सुद्धा वंदन करतो आणि आंबेडकरजींना सुद्धा सलाम करतो. मुळात या ठिकाणी नीट तुम्ही ऐका, तुम्ही नीट ऐका. 21 फेब्रुवारी 2022 ला एक दिवसात FRP प्रांताधिकारी शिंदकर साहेब तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, एक दिवसात FRP झालेलं नाही. फेअर अँड रेव्हेन्यू प्राइसच्या वेळेस SMPचं रूपांतर FRP मध्ये होत असताना आमच्या नेत्यांनी रक्त सांडलेलं आहे. 25 वर्ष अखंड तपस्या करून देशाच्या सर्वोच्च सभागृहात पोचलेला त्या ठिकाणी भागदार नेता आमचा राजू शेट्टी साहेब. ज्यावेळी मनमोहन सिंग पंतप्रधान होते 2010 ला केंद्रीय कृषी मंत्री महाराष्ट्राचे जाणते राजा आदरणीय पवार साहेब होते. SMPचं रूपांतर FRP.
Bore मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.